आपका ये चौकीदार पूरी तरह से चौकन्ना है।
आता या ठिकाणी संपूर्ण कोरेगावकरांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्यात येत आहे.
ये देश ये मेरा वतन, मेरा घर मेरा चमन, सबका विकास चाहता और चाहता हूँ बस अमन। वो एक अकेला चल पड़ा, मैं उसकी ही कतार हूँ, कतार हूँ, मैं भी चौकीदार। वादा किया है खुद से अब कूड़ा नहीं फैलाऊंगा, कि भ्रष्टाचार काले धन को जड़ से यूं मिटाऊंगा। मैं नया मैं नए भारत की कल्पना से सहमत विचार हूँ, हाँ, मैं भी चौकीदार हूँ।
व्यासपीठावर उपस्थित मनोज घोरपडे, दीपक पवार यांचा या ठिकाणी आमच्या कोरेगावकरांच्या वतीनं महेशजी शिंदे साहेब तसेच तालुका अध्यक्ष संतोष आबा जाधव यांच्या शुभ हस्ते एकत्रितपणे सत्कार करण्यात येत आहे. भारत वंदे. या ठिकाणी भाजपा शिवसेना मित्र पक्षाच्या वतीने सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, पाणीदार मुख्यमंत्री, आपल्या कर्तृत्वाचा झेंडा अट्टेपार होणारे मुख्यमंत्री अशी त्यांची ओळख आहे. कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून ज्यांनी एक जनमानसामध्ये तळागाळामध्ये जाऊन एक वेगळीच या ठिकाणी आणि बरोबर या खरोखर या कोरेगाव तालुक्यातील जनतेचा अस्मितेचा असा प्रश्न आणि तो म्हणजे अनेक दिवस आणि हेच पाणी आपलं बारामतीला नेण्याचं काम ज्यांनी केलं, आपण जाणतो आहे की असं म्हटलं जातं, एक याच्यावरून एक जुनं हिंदी गाणं आठवतं असं म्हटलं जातं. आणि खरोखर तुमच्या आमच्या तोंडचं पाणी, तुमच्या आमच्या कष्टाचं हक्काचं जे पाणी आहे ते बारामतीकरांनी या ठिकाणून पळवलेलं आहे. आणि या सर्वांचा जाब आज कितीतरी.
आमच्या महिलांना या ठिकाणी धुरापासून मुक्ती देण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आज आपण या ठिकाणी बघितलं, अधिकार असतील पण कोट्यावधी लोक हे घराविना वंचित राहिले, त्यांना घर मिळू शकलं नाही. मोदीजींनी सांगितलं, मी प्रण करतो, दोन हजार बावीस साली ज्या दिवशी या देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील त्या दिवशी या देशामध्ये एकही बेघर राहणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं ही जी लढाई आहे ना, ही राजा विरुद्ध प्रजेची लढाई आहे. प्रजेतला एक सामान्य माणूस आम्ही उभा केलाय. मी राजांबद्दल काहीच बोलणार नाही, तुम्हाला सगळंच माहिती आहे, पण मी narendra बद्दल निश्चित बोलणार आहे. हा जो narendra patil अण्णासाहेब पाटलांचा मुलगा आहे, मी तुम्हाला एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, या narendra पाटलामध्ये एक गोष्ट मी पाहिली आणि ती गोष्ट म्हणजे प्रामाणिकता आणि इमानदारी. हा प्रामाणिक आणि इमानदार नेता आहे. या narendra पाटलाने आपल्या माथाडी कामगाराकरता मिळेल त्या पदाला ठोकर मारली आणि जेवढी प्रलोभनं आली त्या प्रत्येक वेळी सांगितलं, मला संपत्ती नको आहे, माझ्या कामगाराचं भलं होत नसेल तर मी संपत्ती घेऊन काय करू, मी पद घेऊन काय करू. जनतेच्या प्रती जी प्रामाणिकता आहे, अण्णासाहेब पाटलांनी जो वारसा दिलाय, समाजाकरता जीवन संपवणारे अण्णासाहेब patil आणि समाजाकरता जीवन देणारा narendra patil, मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. एक जनतेतला सामान्य असा वाटणारा पण तुमच्याकरता जीव द्यायला तयार असलेला, चोवीस तास तुमच्यामध्ये राहील, तो चोवीस तास तुमची चिंता करेल, तुमच्याकरताच संघर्ष करेल आणि या संघर्षातून तुम्हाला पाणीदार करून दाखवेल असा narendra patil आज आपला उमेदवार आहे. बंधू भगिनींनो, त्याच्या पाठीशी उभे राहा, तुमचे आशीर्वाद वाया जाणार नाही सांगण्याकरता मी आलो आहे. मी तुम्हाला ही देखील विनंती करण्याकरता आलो आहे, ही निवडणूक जशी विकासाची निवडणूक आहे, पाणी देण्याची निवडणूक आहे, तशी निवडणूक देशाची निवडणूक देखील आहे. ही गल्लीची नाही, ही दिल्लीची निवडणूक.
साहेब, आपण या ठिकाणी एक नवीन जबाबदारी आपण या जिल्ह्याची दिली. आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी जबाबदारी दिली. ही जबाबदारी घेत असताना साधारण लोकांची भूमिका आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला. या भूमिकेमध्ये या जिल्ह्यामधील असणाऱ्या दहा वर्षापासून विद्यमान खासदार, की ज्या खासदारांनी दुसऱ्याचं पोर स्वतःचं पोर म्हणून म्हणून हे सगळं काम हे आम्हीच केलं असं दर्शनाचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. केंद्रामध्ये सरकार आदरणीय मोदी साहेबांचं, राज्यामध्ये सरकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं, उद्धवजी ठाकरे साहेबांचं, यांच्या माध्यमातून आलेला निधी आज स्वतःच्या नावावरती खपवण्याचं काम हे या ठिकाणी करत आहे. हे सातारकरांच्या जनतेमध्ये या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. साहेब, सन्माननीय विद्यमान खासदार, या खासदारांनी काही पत्रकार परिषदा घेतल्या. खरं म्हणजे पत्रकार परिषद कुठेतरी शुद्धीमध्ये घेण्यासाठी आता कायदा करणं गरजेचं आहे.
की ज्या पत्रकार परिषदेमध्ये आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ समजतो, ज्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाने विचारलेले प्रश्न हे प्रामाणिकपणे उत्तर द्यायची असतात आणि आपण जिल्ह्यासाठी काय करणार आहोत, काय केलं हे सांगण्याचं काम केलं पाहिजे. परंतु दुर्भाग्याने त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये पत्रकार परिषद घेतात, बिचारे पत्रकारही त्यांना प्रश्न विचारायला कंटाळतात आणि मग ते विचारतात, तुमचं आवडतं गाणं कुठलं आहे, तुम्ही कुठली गाणी आवडतात, तुम्हाला कुठली नटी आवडते, तुम्ही कुठले कुठले आवाज काढू शकता. ही वाईट परिस्थिती या सातारा जिल्ह्याच्या वरती या जनतेवर आलेली आहे. मुख्यमंत्री साहेब ज्या वेळेला निवडणुकीमध्ये उभा राहण्याचा विचार केला होता त्यावेळेला या सातारकरांकडे वळून बघितलं होतं, सातारकरांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. या सातारामध्ये सगळ्यात जास्त धरणं आहेत, परंतु या सातारामधील असणारे जनता काही तालुके आज उपाशी आहे. हे वाईट मला या